नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे घटस्थापनेचा दिवस आणि navaratra उत्सवाचा पहिला दिवस. तर आजचा रंग आहे पिवळा, तर त्याच्यासाठी माझ्याकडे ही पिवळी साडी होती म्हणून मी नेसलेली आहे. आता बघू सगळेच कलर माझ्याकडे आहेत का, ते जे जे आहेत ते मी तर त्या साड्या मी नेसणारच आहे. पण बघू आता कसं, म्हणजे 9 दिवसाचं मी आणखी म्हणजे कलरचं काढून ठेवलेलं नाही, कारण मला तेवढा वेळच नव्हता. कारण दसऱ्याला बघा खूप सारी साफ स्वच्छता सफाई सगळं असतं, तर ते माझं काल झालेलं आहे सगळं. आणि नंतर मग आज आता घटस्थापनेचा दिवस आहे. तर मग चला काल, कारण कालचा पण थोडासा अजून राडा बाकी आहे, म्हणजे थोडीशी भांडी वगैरे राहिलेलं होतं, तर मी असं पाटीत भरून ठेवलेली होती. आणि वरती मी भाजी करून घेतलेली होती, वाटाण्याची सुकी भाजी, म्हणजे मुलांना डब्याला पण देता येईल लगेच. आणि इथं मग कणिक मळून पण लगेच खाली इथं घेत होते. आणि एवढी गडबड का, तर नंतर मला तिकडं म्हणजे आमच्या इथं देवीचे जी ज्योत असते ना ती आणायची असते, आणि त्याला आपल्या वेशीत आली का तिथं आपल्या इथल्या महिला सगळ्यांना पाणी भरून कळशी डोक्यावरती घेऊन तिथं ज्योतच्या पुढे आणायला जात असतात. तर तिकडं पण मला जायचं होतं, तर तिकडं 7:30ला जायचं होतं. तर मग तर म्हटलं चला भाजी करून घेतलेली आणि चपात्या पण लगेच करून घ्याव्यात, म्हणजे नंतरच थोडासा लेट झालं तरी चालतं. आणि मुलांचे डबे वगैरे याची सोय होते म्हणून चपात्या पटपट करून घेतल्या, भाजी करून घेतली, चपात्या करून घेतल्या. आणि मग नंतर मला तिकडं पण जायचं होतं. आज काय माझा स्वयंपाक नव्हता, आजपासून माझा उपवास चालू झालेला होता. आणि इथं गॅसवरतीच चपात्या मी आज करत होते, कारण बाहेर चुलीवरती करायला म्हटलं तरी पावसामुळे जळण पण भिजलेलं आहे, चूल पण भिजलेलं आहे, तर मग ते शक्य नाही. धुपतं जळण, जाळच लागत नाही, लागला तरी मग तेवढ्यापुरता लागतो, परत विझतो म्हणून मग. आणि आज गडबड पण होती, मला तिकडे जायचं पण होतं, त्याच्यासाठी मग मी इथं गॅसवरतीच चपात्या पटपट करून घेतल्या. नंतर बाकी सारं खूप आज कामं आहेत, घट बसवायचा, नंतर देवपूजा करायची. आज पानावरती देव आम्ही ठेवतो, तर ते तुम्हाला मी दाखवतेच. आणि इथं मग माझ्या चपात्या करायचं पण चालू होतं. पटपट असं मी गोळे करून ठेवलेले होते, फक्त पटपट मग मी लाटायचं चालू केलेलं होतं. तर त्याचबरोबर मुलांनासुद्धा मी उठवत होते, म्हणजे त्यांचं पण आवरलं पाहिजे, ते पण येणार होते माझ्यासोबत. तर इथं माझा आता स्वयंपाक झालेला होता, तर लगेच पटपट म्हटलं चला वेळ आहे, म्हणजे ज्योत यायला अजून वेळ होता, तोपर्यंत तर देवपूजा करून घ्यावी. तर मी असं बघा पानं ठेवून पानावरती फोटो, ज्या काही आपल्याकडे देवांच्या मूर्ती आहेत त्यासुद्धा पानावरती ठेवतात, कारण आज नंतर 9 दिवस ना आम्ही असंच हे पानावरती देव ठेवतो. तर व्यवस्थित देवपूजा नंतर सॉरी देवपूजा अगोदर करून घेते. आणि तिकडं पण मला जायचं आहे, पण तोपर्यंत तर तिकडचं शूट केलेलं तुम्हाला दाखवलं असतं, पण तिकडं काही मी मोबाईल नेणार नाही, कारण माझ्या डोक्यावरती कळशी असणार आहे. कळशीवरती एक नारळ असतो, म्हणजे 5 पानं आणि त्याच्यावरती नारळ असतो. तर त्याच्यामुळे मला काही मोबाईल म्हणजे शूट पण करता येणार, जरी नेला तरी शूट काय करता येणार नाही. त्याच्यामुळे मी तिकडं मोबाईल काय नेणार नाही. डायरेक्ट देवपूजा तुम्हाला इथं दाखवते. तर देवपूजा जी आहे ती बघा, मी पानावरती सगळे देव ठेवलेले आहेत आणि देवपूजा केल्यानंतर खूप आज प्रसन्न वाटते, कारण घरात पण सगळीकडे स्वच्छ झालेला आहे. आणि आता देवपूजा झालेली आहे. देवसुद्धा मी कालच पितांबरीने स्वच्छ घासून वगैरे ठेवलेले होते, त्यामुळे आज देव घासायचं काम कालच झालेलं होतं. तर इथं माझी देवपूजा झालेली आहे. आणि इथं बघा मी घटायच तयार करून ठेवले, पानं, परत ना घट, पत्रावळी, परत चौरंग सगळं काही काढून ठेवलेलं आहे, म्हणजे आयत्या वेळी गडबड होऊ नये याच्यासाठी. आणि तर बघा मैत्रिणींनो, आज आहे घटस्थापनेचा दिवस आणि तुमची बेरेची तयारी झाली का? तर माझी तर झाली. तर तुम्हाला मी दाखवते कुठली कुठली धान्य घेतलेली आहेत. तर याच्यामध्ये गहू घेतलेला आहे, मका, ज्वारी, बाजरी आणि हरभरा. 5 किंवा 7 किंवा 9 या क्रमांकामध्ये आपल्याला धान्य घ्यायचं असतं. तर इथे मी हे घेतलेले आहेत 5 धान्य. आणि त्याच्यानंतर आपल्या शेतातली ही मातीसुद्धा आणून ठेवलेली आणि बाकीचं सगळं पत्रावळी, घट ते सगळं मी काढून ठेवलेलं आहे. तर तुमची तयारी झाली का? तर ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या इकडे घट जो असतो ना तो सकाळचा बसवत नाही, 4च्या पुढे बसवतात. तर आता 4 वाजून गेलेल्या होत्या आणि पलीकडे मग मी आता इथं घट बसवायचं चालू करत होते. मग मी काय केलं, चौरंग घेतला, चौरंगावरती ताट एक ठेवलेलं स्टीलचं आणि त्याच्यावरती 2 पत्रावळ एकात एक ठेवले आहेत, कारण एक पत्रावळ घेतलं का मग ते ओलं होतं खूप, त्याच्यामुळे 2. आणि ही जी 5 धान्य मी घेतलेली होती ती सगळी मिक्स केली एकत्र आणि माती पण इथं पातेल्यात मी घेऊन ठेवलेली. तोपर्यंत आमच्या शेजारच्या काकू आल्या होत्या, त्यांच्याशी बोलत बोलत माझं इथं घटाचं पण काम चालू होतं. आणि इथं माती बघा, माती जी आहे ना, जी जास्त मोठी जी ढेकळं आहे ती मी फोडून बारीक करत होते, कारण जास्त पण मोठी मग ती उगवायसाठी घट जरा मग प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळं. आणि असं मी पत्रावळीत पसरून ठेवला. तर 2 थर मी केलेलं होतं, खालचा थर असा थोडासा जाड केलेला होता, म्हणजे जाड माती, जास्त माती अशी खालच्या थराला मी इथं वापरलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि खूप छान घट या पद्धतीने उगवतो बघा. म्हणजे माझी दरवर्षी मी याच पद्धतीने घट बसवते. तर तुम्ही कसं बसवता किंवा माझं ह्याच्यात काय चूक आहे ते पण तुम्ही सांगा. आणि हे मिक्स केलेले जे धान्य याला आपण काय म्हणतो तर बेरं, आमच्या इकडे याला बेरं म्हणतात. तर हे बेरं याच्यावरती मिसळायचं. बेरं म्हणजे काय, तर सर्व जी धान्य आहे ती एकत्र आपण मिक्स करून घेतो पेरणीसाठी.
आणि हा घट इथे मी आता ठेवला. तर या घटामध्ये पाणी ओतून घेतलेला आहे मी आणि याला आता त्याच्या कडेने बरोबर असं आणखी माती पसरवून घेते. तर घटात पाणी घ्यायचं म्हणजे ते काय होतं, थोडं थोडं झिरपून झिरपून घटाला आवश्यक पुरेसं असं पाणी 9 दिवस जातं. याच्यासाठी हा घट वापरायचा. आणि नंतर आणखी बघा इथं मी बेरं टाकलेलं आहे. अगोदर माती पसरवली, त्याच्यावर बेरं, परत माती आणि परत बेरं, या पद्धतीनं मी असं थर केलेले आहेत. पण त्याच्यावरती आणखी थोडी माती मी पसरवली आहे. आणि ही माती जी आहे ना ती थोडीशी नंतर पाण्याचा शिपडा देऊन ओली करून घ्यायची फक्त, बाकी काही करायचं नाही. आणि रोज आपण मग शिताळा घालतो. शिताळा म्हणजे आता तुम्हाला माहीतच असेल, ज्या बायका 9 दिवसाचा उपवास करतात त्यांना शिताळा म्हणजे काय ते माहीत असेल. तर इथं समया पण मी आता समया ते लावून घेते. अगोदर खाली कुठं माती वगैरे सांडले का ते स्वच्छ करते, पुसून घेते आणि नंतर मग समया वगैरे लावून घेते. तर आता अखंड दिवासुद्धा आपल्याला इथं लावायचा आहे, म्हणजे जो दिवा कधीही विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर माझ्याकडे एक आरतीच आहे, पण मोठं त्याच्यामध्ये तेल खूप छान म्हणजे जास्त बसतं आणि ती जर आरती छोटी वात करून जर लावली ना अगदी रात्रभर राहते, अशी माझ्याकडे एक आरती आहे. तर तिचाच मी अखंड दिव्यासाठी वापर करणार आहे आणि मला ती खूप उपयुक्त पडते. मी दरवर्षी तीच आरती वापरते आणि अगदी कधीसुद्धा विजत नाही. कंटिन्यू 24 तास आपण फक्त तेल आहे का नाही एवढंच बघायचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आता सगळं घटाचं झालेलं होतं, तर मी आता घटाला हळदी कुंकू वगैरे लावून घेते. अगोदर काटाला 5 ठिकाणी हळद, 5 ठिकाणी कुंकू लावून घेते. मी स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं. आणि नंतर आता इथं आमच्या इथं बघा पावसाचं म्हणजे बाहेर पाऊस येतोयच येतोय, त्याच्यामुळं लाईट बघा कमी जादा होते. तर इथं ही पानं आहेत ना ती मी 5 पानं अशी घटाच्या वरती असं पसरवून ठेवते. तर लाईटचा खूप प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे लाईट कमी जादा कमी जादा होते. कारण मी दरवाजा लावल्या, बाहेर खूप पाऊस आहे आणि इथं अंधार पडल्यासारखं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर बघा 5 पानं असं ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवला आणि घटामध्ये मी काय करते, पाणी, एक हळकुंड आणि 1 रुपया एवढं मी घटात टाकलेलं असतं आणि हळदी कुंकू एवढं घटामध्ये मी टाकलेलं असतं आणि त्याच्यावरती नारळ आणि त्याच्यावर असं हे असं मी घट करते. तर इथं छान अशी रांगोळीसुद्धा मी काढली. तर हा जो गोल आहे ना तो मी एका ताटाने काढून घेतलेला आहे. ताट पालथं करून ठेवला आणि त्याच्याकडेने बरोबर अर्ध गोल हा काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता मध्ये रेड कलरनं असं भरून घेते पूर्ण छान असं. आणि मस्त अशी रांगोळीसुद्धा तयार झाली आहे. रांगोळीमुळे एक छान असा लुक आलेला आहे माझ्या ह्या घटाला. तर इथं माझ्याकडे कलरच्या रांगोळ्या होत्या, आणखी पण होत्या, पण मला हीच डिझाईन खूप आवडली. तर मध्ये मी लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत बघा आणि इथं असं छोटे छोटे गोल काढून घेते आणि ते सुद्धा रेड कलरने भरून घेणार आहे. आणि छान अशी छोटीशीच रांगोळी, मला जास्त इथं रांगोळी काढता येणार नाही कारण जागा पुरत नाही तेवढी, जेवढी जागा पुरेल तेवढ्यात कमीत कमी जागेत छान अशी रांगोळी काढण्याचा इथं मी प्रयत्न केलेला आहे. तर कशी वाटते रांगोळी ते मला कमेंटमध्ये सांगा.
आणि माझ्या व्लॉगमध्ये आणखी काही तुम्हाला चेंजेस हवे असतील तर ते सुद्धा सांगा, मी नक्की करण्याचा प्रयत्न करीन. तर बघा इथं असं रेड कलरने भरल्यानंतर मी पांढऱ्या रांगोळीचे छोटे छोटे डॉट दिले. आणि इथं आता तरवडाची फुलं, खरं तर पहिल्या दिवशी पानांची माळ असते, तर पानांची माळसुद्धा मी इथं करणार आहे. आणि थोडीशी तरवडाची फुलं, तरवडाच्या फुलांचा मान असतो बघा, तर तीसुद्धा इथं मी घेतलेली आहे, ठेवली. आणि इथं आता पानांची माळ करायला लागलेली आहे. तर दोऱ्यामध्ये पानांची माळ करते. लाईटचं बघा चालू झालंच, आणखी यायचं जायचं यायचं जायचं असं चालू झालेलं आहे. तोपर्यंत इथं मोबाईल कोणाचा तर मला फोन आलेला होता, तर त्यांच्याशी बोलून मी तिथेच मांडीवरती फोन पण घेऊन बसलेले होते, कारण लेट पण व्हायला लागलेलं, खूप उशीर व्हायला लागलेला. तर मला पटपट आवरायचं होतं, कारण नंतर आणखी संध्याकाळी स्वयंपाकाचं टायमिंग पण होत चाललेलं होतं. आणि इथं मंडळाच्या तिथं म्हणजे दुर्गा मातेचं आहे ना देवी, तिथं आम्हाला नंतर आरतीला वगैरे जावं लागतं आवरून करून. मग त्याच्यासाठी मग मी हे पटपट आवरायचं माझं चालू होतं. तर फायनली इथं माझं सगळं झालेलं होतं, छान असं घटा स्थापना झालेली होती. पानांची माळ इथं मी लावत होते, पानांची माळसुद्धा तयार झालेली होती. तर आता अंधार पडलेला आहे, तुम्हाला दाखवते कशी म्हणजे मी घटस्थापना केलेली आहे आणि तुम्ही कशी केली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने तुम्ही घटस्थापना केलेली आहे, छान अशी मला तर आवडली आहे. आता तुम्ही सांगा कशी वाटते ते. आणि उद्यापासून तरवडाच्या फुलांचा मान असतो, ती माळ घालायची असते. तर पानांची माळा पहिल्या दिवशी असते म्हणून पानांची माळा इथं मी घातलेली आहे. जास्वंदीची फुलं पण मला लावायची होती, पण बाहेर खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे जाणं काही शक्य नाही. फुलं भरपूर आहेत पण पावसामुळे बाहेर जाणं काही शक्य नाही. नंतर पाऊस उघडल्यानंतर मग मी फुलं आणूनसुद्धा घटावरती ठेवणार आहे. बघा इथं पाऊस भरपूर झालेला आहे, 2-3 दिवस झाला आमच्या इकडे भरपूर पाऊस चालू आहे. बघा आता सुद्धा मोठा पाऊस येऊन गेलेला आहे.
तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही हे पण मला माहीत नाही, तरी पण कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.